कराड शहरातील भाजी मंडई श्री चेंबर्स परिसरातून एक महत्त्वाची बातमी येते. डांबराची वाहतूक करणारा टँकरने अचानक पेट घेतला आहे. नागरी वस्तीमध्ये या टँकरने पेट घेतल्यामुळे या परिसरात धुराचे साम्राज्य सर्वत्र सध्या दिसतंय. रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचं येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आपण सध्या कराडच्या भाजी मंडई श्री चेंबर्स येथून ही दृश्य पाहत आहे. अचानक डांबर वाहतूक करणाऱ्या टँकरने पेट घेतल्यानंतर या घटनेसंदर्भात शिवसेनेचे कराड शहर उपप्रमुख शेखर बर्गे यांनी तात्काळ या घटनेसंदर्भात कराड अग्निशमन दलाला माहिती दिली. यानंतर सध्या आपण पाहताय अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेत. एक तासानंतर ही आग आटोक्यात आली आहे. तोपर्यंत या परिसरात मोठे धुराचे साम्राज्य सर्वत्र दिसत होते. या घटनेनंतर नागरिकांच्या भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. एकंदरीत तर रस्त्याचं काम सुरू असताना अचानक डांबर वाहतूक करणाऱ्या टँकरने पेट घेतल्यानंतर परिसरात नागरिकांची पळापळ झाली. घटनास्थळी पाहताय जमलेल्या स्थानिक नागरिकांनी देखील आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.